इथूनच जीव द्यायचा. थांबा, तुम्हाला दाखवतो. इथे पहाडी एरियामध्ये जीव देण्यासाठी पण स्पेशल पॉईंट असतात. आपल्या इकडे पॉईंटची गरज नाही लागत, आपल्या घरोघरी पंखे असतात. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. आजचा तिसरा दिवस आहे आपल्या देवभूमी उत्तराखंडमध्ये आणि या देवभूमीमध्ये काल मी 3 देवदर्शन केले. एक तर आपला कैचीधाम, जो आपला इथे येण्याचा मेन डेस्टिनेशन होता किंवा मेन आपला पॉईंट होता. कैचीधामला गेलो, नीमकरोली बाबांचं दर्शन घेतलं. व्लॉगमधून तुम्हाला पण दाखवलं. जर तुम्हाला नीमकरोली बाबांचं दर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही व्लॉग बघू शकता. दुसरं दर्शन झालं माझं गोराखाल मंदिरातलं, जिथे मनोकामना पूर्ण करण्यासाठी घंटी बांधतात. आणि तिसरं दर्शन झालं नैनादेवी मंदिराचं, जे की 51 शक्तिपीठातलं एक मंदिर आहे, जिथे सतीमातेचे नेत्र पडले होते. सो 3 दर्शन झाले. आणि पहिल्या दिवशी तर मी नैनिताल फिरून झाले माझं. आज बघू, मला इथे मुक्तेश्वर धाम करायचं आहे, मुक्तेश्वर करायचं आहे. मुक्तेश्वर झालं नाहीतर मग साततल, हे जे सात तल आहेत, नैनिताल वगैरे, हे जे भीमताल, नैनिताल वगैरे भरपूर ते काही सात तल आहेत, ते ट्राय करेन. बघू आता कसं काय आहे, बाहेरच्या मार्केटमध्ये जाईन. पण चला, मजा येणारच आहे, सोलो ट्रिप आहे. सो I hope तुम्हाला व्लॉग आवडत असतील सोलो ट्रिपचे. तर गाईज आता परत आलोय मॉल रोडला. इथून मॉल रोड मावशी, इथून मॉल रोड स्टार्ट होतो आणि हा मॉल रोड आहे आणि बाजूलाच त्याच्या लेक आहे. आणि ते रिक्षा स्टँड बघा किती छान आहे. हा बघा, हा रिक्षा स्टँड आहे आणि आपल्या इकडे रस्त्यावर गाड्या. सो चला काहीतरी खाऊन घेतो आणि आज 2-3 पॉईंट करायचे आहेत ते करतो. आज इकडे मौसम थोडासा ना असा हे झालाय, म्हणजे कोझी कोझी वातावरण झालंय. सो मग फिरावंसं वाटत नाही. इथे काय आहे? Kathi junction, roll that rocks, rock and rolls. So आता मी आलो पहिल्या पॉईंटला, हा आहे इको केव गार्डन. आणि आपण जाऊया आतमध्ये. ही काही एंट्री आहे इथून. आणि हा माझा तिकीट. चलो, गार्डनमध्ये आल्यानंतर पहिले काकांना नमस्कार बोलायचं. काका नमस्कार. अयो, यांचं अख्खी सिटी डोंगरावर बनले, गार्डन पण चढाल तेवढा वरती. सो चलो आपण जाऊया वरती आणि मी तुम्हाला केव गार्डन दाखवतो.
आणि वरती आल्या आल्या हा झाड आपल्याला हॅलो बोलतो सगळ्यांना. ओके, हॅलो बोल. आता नाही, हात हॅलो नको, जाऊन दे. सो अय्यो, टायगरचा आवाज आलाय इथे. हे आहे बुल राईड, पण ती बंद आहे. सो आणि आपण आलो आता केव गार्डनमध्ये. इकडे छान आहे सगळं, मस्त बनवलंय. आणि इकडे पहिले टायगर केव आहे, पण ते बोलले की पहिले टायगर केवमध्ये जा. हो, इथे टायगर केव या साईडला आहे. वाघाचा आवाज. चला आपण, तुम्ही आवाज ऐकू शकता. I hope तुम्हाला आवाज येतोय. अरे यो फसवाची कामानी, यो इथे स्पीकर आहे. चलो आपण जाऊया केव मध्ये.
तो यार चलते हैं। कौन कौन सी लोकेशन बताई थी इधर, आपको पता है?
सो इथे मी आलो. क्या बोल रहे हो?
क्या क्या लोकेशन बताई थी गार्ड ने?
वो टाइगर केव और पैंथर केव.
दो ही है, चार है मेरे ख्याल से।
यहाँ से जाने के बाद वो पैंथर केव में निकल के फिर बाहर वो बोले कि दूसरा है कुछ.
ओके,
सो केव मध्ये आलोय मी.
क्या मुस्कान,
नाईस.
आगे आऊं क्या मैं?
बघा
इजी इजी तो है यार,
इथून येऊन आम्ही आलोय केव, टायगर केव मध्ये. यो, गुफा बघायला आणले.
नहीं आगे ऐसी चलते रहते हैं, निकल जाएंगे ऐसी रे।
सो चलो टायगर केव मधून आणि इथे पॅन्थर केव.
चलते हैं इधर भी, पैंथर कैब इधर उतरना सर।
चलिए पॅन्थर केव मध्ये चलिए आप आगे सर जी, देखना कहीं आप खुद ना गिर जाना.
यार एक फोटो मेरी भी ले लेते यार। इधर इधर तुम इधर जाओ।
ले लेते हैं, चलो फोटो आपका भी.
अरे यार इधर से इधर लो। यहाँ से यार, अब तुम इधर से ही खींचो।
चलो आम्ही
मेरे वो डार्क डार्क आ रहा है।
डोका फुटायची काल. आणि इकडून आता एक मिनिट मेरे पास देना तो. इकडून हा बघा ती छोटासा रस्ता आहे.
बाबू नाईस, थोडासा ॲडव्हेंचर टाईप झाला बस, बाकी काय नाही. इथे आता जास्त छोटा रस्ता आहे इथून. कुठून? अच्छा, इथून इथे उजेड आहे. नुसता नाव आहे टायगर आणि पॅन्थर. इथे पॅन्थर कशाला येईल मराला. अजून वरती पोचलो वाटतं, झाडं दिसायला लागली. बाहेर बाहेर वाघाचा आवाज दिलाय. चलो आलो आता बाहेर. सो त्या केव नंतर आला ही पॉर्क्युपाईन केव. आणि पॉर्क्युपाईन केव कुठे? ही इथे. चला आपण आता पॉर्क्युपाईन केवमध्ये पण जाऊया. बाबू, पॉर्क्युपाईन केवमध्ये पण जाऊया. आणि याचा रस्ता एकदम छोटा आहे. सो चाललो आता बाहेर. इथे केव गार्डनमध्ये केव्स आहेत फक्त. इथे लहान पोरांना खेळायला प्ले एरिया आहे, जिथे पण त्यांनी भॅकार बसले. आणि चला आता हा फक्त गार्डन आहे आणि त्याच्यामध्ये केव्स बनलेले आहेत. दमलो फक्त दमलो. 4-5 केव्स होत्या. Tiger cave, panther cave, flying fox cave, bat cave, अजून एक कोणतरी होती. चलो आता एक्झिटला जाऊया आणि जाऊया पुढच्या पॉईंटला. सो इकडे बघा आता आता <laughs> त्या गाडीत त्यांना मका खाताना दिसला माकडाला. आणि ते हस्की बघू शकता तुम्ही. सो मी इथे आलोय नैनिताल. ए नोगाली भाई नोगाली. अरे किती ककडे उचलले त्यांनी.
डंडाई कहाँ है?
आणि इथे मी आलोय नैनिताल लेक, नैनिताल सिटी पूर्ण बघायला. आणि इथून ही पूर्ण सिटी दिसते आणि हा नैनिताल लेक. हा या साईडचा आ रहा है. हा बघा, हा पूर्ण नैनिताल लेक दिसतो इथून.
बना बनने वीडियो ऐसे नहीं।
हे बघा, हा पूर्ण नैनिताल सिटी दिसते इथून.
ये मल्ली ताल है, वो तल्ली ताल है.
सो आता मी आलो सत्यनारायण मंदिरमध्ये आणि इकडे एका लाईनीत पॉइंट्स आहेत. हे बघा. चला आज सत्यनारायण मंदिरमध्ये जाऊया आपण. पहिले तर घंटा वाजवूया. सो आपण आलो आता सत्यनारायण मंदिरमध्ये. हे पहाड, सो हे आहे सत्यनारायण मंदिर. बंद आहे. सो आपण बाहेरूनच दर्शन करून घेऊया. सो मी आलो आता हिमालय व्ह्यू पॉईंटला. हा पॉईंट मला खूप आधीपासून बघायचा होता. फायनली मी हिमालय व्ह्यू पॉईंटला पोचलो, पण अनफॉर्च्युनेटली धुका जास्त आहे, त्यामुळे हिमालय रेंज दिसत नाही आहे. आता हे सांगतात की या डोंगराच्या पुढे हे जे व्हाईट दिसत आहेत तिथे हिमालयच दिसतात. आपण जे लडाखमधून बघत होतो, तुम्ही माझे लडाखचे राईड्स बघितले असतील तर तुम्हाला समजलं असेल, तुम्ही बघितले असतील हिमालय रेंज. आणि इथून हा पहाडोवाला व्ह्यू, हा व्ह्यू मला खूप आवडतो. इथून हे हिमालयच दिसतात, पण आता धुक्यामुळे हिमालय दिसत नाहीयेत. इकडे बाकी सगळी पब्लिक आहे. आणि आज माझं फिरण्याचं, काल मी बाईक घेतलेली, पण आज मी शेअरिंग टॅक्सीने फिरतोय. त्यामुळे मग मला, आम्ही मागे तिघंजण बसलोय आणि पुढे एक जण बसला, तो जाड्या तर तो पुढे बसलाय. सो म्हणून मग मी गाडीत व्लॉग नाही घेतला.
नहीं, यहाँ पे आगे उतारूंगा बस.
अच्छा, ये 12 पत्थर है क्या? Rock climbing centre.
12 पत्थर है, रॉक क्लाइंबिंग सेंटर, यहाँ पे रॉक क्लाइंबिंग जो लोग हिमालय की ट्रैकिंग पे जाते हैं पहले इस जगह में ट्रैक करते हैं, उसके बाद हिमालय की ट्रैकिंग पे जाते हैं।
अच्छा, ये पहले यहाँ पे ट्रैकिंग करना पड़ता है.
हाँ, ये आर्टिफिशियल बना हुआ टेंट देख रहे हो सामने, हाथ के पंजों के निशान बने हुए हैं।
हाँ हाँ.
चढ़ना उतरना सब यहीं पे किया जाता है।
अच्छा.
अभी मंदिर लगा है ऊपर पत्थरों के ऊपर, और देखिए रस्से वगैरह लगे हुए हैं, सब चढ़ना उतरना यहीं पे किया जाता है।
हाँ हाँ.
और लोग जैसे पुराने के
सो आता मी आलो लवर्स पॉईंट आणि सुसाईड पॉईंट बघायला. लवर्स पॉईंट वगैरे आपण नंतर बघू. इथे आधी हॉर्स रायडिंग आहे. घोड्यावर बसून या घोड्यावर बसून इथे कोई मिल गयाची शूटिंग झालेली, ते बघून येतो. आप भी साथ में आओगे ना?
अरे उन्हें बैठने दो
भागेगा नहीं क्या ये?
ना ना
भगाना हो तो आइए, आगे आगे आइए ना. सो आपण आता जाऊया जिथे कोई मिल गया पिक्चराची शूटिंग झालेली तो पॉईंट आपण बघूया. आणि तिथपर्यंत चालत पण जाऊ शकतो आणि हॉर्सवर बसून पण जाऊ शकतो. सो मग आपण हॉर्सवर बसूनच जाऊया. सो इथून पुढे कोई मिल गया पिक्चरचा पॉईंट बघायला. ओके, पहाडोंवर ट्रॅफिक लागली, ते सिग्नल लागला वाटतं. सो हा आहे कोई मिल गया वाला पॉइंट, जिथे कोई मिल गयाची शूटिंग झाली होती. एलियन वाला सीन हुआ था ना यहाँ पे? क्या बोल रहे हो?
एलियन वाला सीन हुआ था, एलियन वाला।
अच्छा. हा, सो इथे सुसाईड पॉइंट आणि लवर्स पॉइंट एकाच ठिकाणी आहेत. म्हणजे जिथे प्रेम करायचं तिथे जीव द्यायचा. आणि इथे आपण जेव्हा पहाडी एरियामध्ये येतो तिथे कशी थंडी असते आणि मग थंडी असल्यामुळे ना तिथे घरांमध्ये फॅन्स नसतात. तिथे मका खाऊन जातो मी. तिथे कौन है भाई यहाँ पे?
हो ना. सो इथे घरांमध्ये इथे थंड वातावरण असतं ना, त्यामुळे घरांमध्ये मग फॅन नसतात, त्यामुळे मग फास घ्यायला, आत्महत्या करायला वगैरे इथे स्पेशल पॉईंट्स असतात, जसे सुसाईड पॉईंट. मग आपण एक सुसाईड पॉईंट बघायला जाऊया. चलो, माझा कॉर्न चाट रेडी झालेला आहे. हां हां. सो चलो आता आपण कॉर्न चाट खात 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 जाऊया सुसाईड पॉईंट बघायला. आणि इकडे काही जणांना पहाडी व्ह्यू आवडतो, काही जणांना बीच व्ह्यूज आवडतात. हा घर बघा, सगळ्यात भारी व्ह्यू या घरवाल्याला असेल. हे बघा, सगळ्यात भारी व्ह्यू असेल त्याला. सो चला आपण जाऊया आता खाली. ये सुसाईड पॉईंट आगे है क्या? और अच्छा, इथूनच जीव द्यायचा. थांबा, तुम्हाला दाखवतो. इथे पहाडी एरियामध्ये जीव देण्यासाठी पण स्पेशल पॉईंट असतात. आपल्या इकडे पॉईंटची गरज नाही लागत, आपल्यात घरोघरी पंखे असतात. इथे तर यांचा मग रशीचा खर्च पण वाचत असेल. आपल्याकडे पण रशीचा खर्च वाचवतात, ओढणी वगैरे वापरतात. चला, हे थोडंसं इथून स्लिप होतोय, कॉर्न चाट नाही पडला पाहिजे. आणि आपण आलो आता सुसाईड पॉईंटला. म्हणजे इथे असं आहे ना की जीव द्या पण निसर्गाचे सौंदर्य बघत बघत मरा. हवा वगैरे छान येते इथे. सो आता लवर्स पॉईंट, सुसाईड पॉईंट बघितले, आता जाऊया खाली परत नैनितालमध्ये. चढ उतर आहे पहाडोमध्ये ना, चढ उतर चढ उतर करूनच दमायला होतं. कुठं कुठं दुकानं खोलतात. हा बघा नैनिताल लेक आणि नैनिताल सिटीचा व्ह्यू. चलिए थोडा आगे भैया. हा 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 हा. सो चलो आता परत आम्ही आलो आणि त्या कॅबवाल्याने सोडलं मला परत नैनिताल लेक जवळ. हा बघा, हा नैनिताल लेक आहे. आणि परत आलो मी इकडे. इकडे माझ्या मागे तुम्ही काय बघता, हे काहीतरी जुन्या टाईपची बिल्डिंग आहे. हे बघा, आणि इथून हा नैनिताल सिटीचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, माझ्या मागे तुम्ही बघताय, हा खूप छान व्ह्यू वाटतो. आणि तिकडच्या ते जे राहत असतील त्यांना हा जो लेकचा व्ह्यू आहे तो किती छान येत असेल. नैनिताल लेकचा जो शेप आहे तो डोळ्यांसारखा शेप आहे आणि सतीमातेचे नेत्र इथे पडले होते म्हणून इथे नैनिताल बोलतात या लेकला. सो चला आता थोड्या वेळात परत आता मॉल रोड चालू होईल. मॉल रोडला एक राऊंड मारतो आणि मग जातो. तर गाईज आता साईट सीन केले आणि रूमवर जाऊन फ्रेश वगैरे झालो आणि आता आलो मी परत मॉल रोडला. इथे मॉल रोडला बाईक येत आहेत. इकडे हा शेरे पंजाब, त्या दिवशी मी इथे जेवलेलो. आणि आता बघू कुठे जेवायचंय काय काय बघूया. मॉल रोड आता खाली झालाय, कारण इथे 6 ते 9 वाजेपर्यंत ट्रॅफिक बंद असते, कारण तेव्हा मॉल रोडवर पब्लिक असते. मग 9 नंतर गाड्या चालू होतात. आता वाजलेत, किती वाजलेत? 9 वाजून 5 मिनटं झाली आहेत. आणि इकडे सगळं लवकरच बंद होतं. 10 वाजता तर असं वाटतं की सगळं बंद झालं. प्रत्येक हिल स्टेशनला किंवा नॉर्थ इंडियाला जेवढं पण मी फिरलोय, 10 वाजे 10 साडेदहापर्यंत सगळं बंद होतं. सो मी पण आता जेवण करून घेतो आणि उद्या मी घरी जायला निघणार आहे. फायनली माझी नैनितालची सोलो ट्रिप संपेल उद्या. तरी पण माझा प्लॅन आहे की <coughs> उद्याच्या दिवशी पण काहीतरी साईट सीन करूनच जाईन. आता नैनितालला आलोयच तर नैनिताल पूर्ण एक्सप्लोअर करूनच जातो. चला आता मॉल रोडवर खूप कमी पब्लिक आहे आणि पुढून हॉटेल्स आहेत जास्त. इथे हे मध्ये काहीतरी आहे यांचं चर्च वाटतं. हा चर्च आहे. हे बघा. त्यामुळे मग हा बराचसा पॅसेज पूर्ण त्यांचा तो म्हणजे शॉप्स नाही आहेत खाली, बाकी शॉप पुढे आहेत. सो चलो आता काहीतरी जेवण करून घेतो आणि मग रूमवर जाऊन परत एडिटिंग करायचं आहे, झोपायचं आहे. उद्या सकाळी लवकर उठून मी साईट सीनचा माझा दुसरा प्लॅन आहे. सो चलो आता जाऊया पुढे.